सर्वांना. तर कसे आहात तुम्ही? मला माहिती आहे नक्की सगळेजण मस्त आहेत, मस्त खाऊन पिऊन स्वस्त राहा. आणि आता पावसाळा सुरू आहे, इकडे तर सतत पाऊस सुरू आहे 4-5 दिवसापासून, जास्त पण कमी नाही. आणि जस्ट आता वाजत आहे बघा माझ्या मागे 12:30 होत आहे आणि आपला रेग्युलरप्रमाणे ब्लॉग झाला आहे स्टार्ट. आणि माझे ब्लॉग रोज 12 म्हणजे 12-1च्या दरम्यान येऊन जातील. तर तुमच्याकडे जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही बघत चला आणि आवडेल तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब सर्व शेअर करा. तर चला आता माझे कामं वगैरे झालेली आहे सकाळची आणि त्याचबरोबर आता घरी आता मिस्टर गेले आहे ड्युटीला आणि मुलंसुद्धा आहे स्कूलला गेलेली. तर आता मी आणि माझ्याबरोबर माझा बच्चा आहे छोटासा, तो म्हणजे आमचा कासव. तर आता मी तोसुद्धा दाखवते, तोसुद्धा बसलेला आहे. तर आणि मी आता खात आहे, काकडी खात आहे. तर काल माझा बड्डे, म्हणजे बड्डे तर त्या दिवशीच झाला, पण काल फ्रेंडनी येऊन सरप्राईज पार्टी दिली अगदी म्हणजे रात्री, म्हणजे होप नव्हती मला आणि रात्री आले ते. आणि रात्री आल्यानंतर मग त्यांनीच म्हणजे खूप छान वाटलं, कारण आदल्या दिवशीसुद्धा म्हणजे वाढदिवस झाला होता पण मूड ऑफ असणं आणि त्या दिवशी वाढदिवस न होणं, पण अचानक म्हणजे वाढदिवस व्हायचं राहिलं की कसाही होऊन जातो आणि अचानक मग फ्रेंड येऊन मग केक वगैरे आपण कटिंग करणं ते आणखी काहीतरी मस्तच होतं. तर सगळ्यांनाच thank you. आणि चला आता त्यांना आता पार्टी द्यायची उरली, आता ती देईलच. आणि बाकीचे फ्रेंडसुद्धा आहेत, त्यांनासुद्धा पार्टी द्यायची आहे, तर त्यांनासुद्धा देईल मी. आणि चला आता मी तुम्हाला दाखवते माझं कसं आता 12च्या नंतर माझं रुटीन दाखवते. आता इथे बसली आहे काकडी आणि गाजर, काकडी आणि गाजर आहे आणि सोबत हे बघा. आणि हे तुम्हाला दिसत असेल, हा तर पायदान आहे आपला, हा दार आहे मॉस्किटो डोर आणि इथे हा मेन डोर आहे. तर हा मॉस्किटो डोर यासाठी त्याच्या खाली मी हा गाऊनचा कपडा आहे तो यासाठीच लावून ठेवलेला आहे, कारण तिथून काही पण बारीक वस्तू किंवा काही यावं नाही त्याच्यामुळे. आणि हे बघा आमचं पिल्लू, तर हे बघा हे आता सुरू आहे याचं, आता कुठून हा असा गोल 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 फिरत जाईल. आणि मी आत्ता जस्ट आंघोळ वगैरे सगळंच झालेलं आणि कपडे काही बाहेर वाढत नाही, आत्ताही बाहेर पाऊस सुरू आहे. तर इथेच आता काही कपडे आणि काही कपडे मी इथे ठेवलेले आहे. चला मी तुम्हाला सोबत बाहेर नेऊन दाखवते. हा बच्चा माझ्यासोबत सोबत सरकत आहे, याला वाटतंय जणू काही मी पण नाही. हे बघा हा अतिशय झाला आहे, जसं जसं मी फिरते तसं तसं तो सुद्धा फिरते. चल ये, चलते का? याच्याशी बोलत राहावं लागतं. हा जो आहे तर याला ज्याच्याशी बोलत राहावं लागते, नाहीतर मग हा आपला सुरू होऊन जाते. हे बघा, हे बघा याचं सुरू आहे, याला आता मी याच्यावर चढणार, तर खरंच हा चढेल का? हां चला, काय आहे तुमचं? चला कुठे चढणार? हा पण गॅप पाहतो आणि गॅप पाहून जायला पाहतो, त्याच्यामुळे इथे लावून ठेवलेला आहे. हालाकी ते गॅप छोटीशीच आहे, पण इथून काही यावं नाही, म्हणजे असं बारीकशी वस्तू, किडे वगैरे किंवा काही, तर त्यासाठी म्हणून आहे. आणि सापसुप काही म्हणा तुम्ही, त्यासाठी म्हणून ते ठेवलेली आहे. आणि हा आपला छकुलं सुंदर आहे. काऊन रे, काय झालं? आता हा आणखी दारावर, याला दारावर चढणं मस्त आवडतं. हो, याला असं वाटतं बाहेर उजेड आहे, पण त्याला काय माहिती तर नेटची जाडी आहे. बाहेर उजेड आहे म्हणून तो जायला पाहत आहे. नाही जाऊ शकत तू, दार आहे, जाडीचं दार आहे मा शनू.
तुझे दोन मित्र कुठे गेले मग? पियू आयु स्कूलमध्ये गेले, तो घरीच आहे. हे बघा, याला मी इकडे ठेवून देते, मी तुम्हाला बाहेर दाखवते ना. तर चला आता आपण जाऊया बाहेर, आतमध्ये यायचं आहे. हे बघा, आणखी पाऊस लागला, पाऊस लागला, भरपूर पाऊस लागला आहे. टिनांचा आवाज ऐका तुम्ही. कसा पाऊस सुरू आहे, म्हणजे आहे बारीक बारीक सुरू आहे, सतत सुरू आहे. मुलंसुद्धा स्कूलला गेली, थोडासा पाऊस होता बारीक बारीक, तरी पण मुलं गेलीत. आता जावंच लागेल कारण पावसाळा असल्यामुळे पाऊस राहणारच आणि मुलं किती दिवस घरी राहणार आहे. तर चला, हा चालला बच्चा आपला आतमध्ये, सोफ्याच्या आतमध्ये चालला आहे तो. तो राहतो हिंदट फिरत. मी त्याला दुपारी तशी सोडून देते आणि तो आपला इकडे तिकडे फिरत राहतो. त्याला सकाळी जेवण दिलं, आता आणखी दुपारीसुद्धा देते त्याला जेवण आणि मग सायंकाळ होता होता त्याला आणखी त्याच्या पाण्यामध्ये देते ठेवून. आणि अशा प्रकारे त्या कासवाचं आहे. आणि मलासुद्धा छान वाटतं कारण की तो आहे एक जीवच आहे घरातला असं वाटतं, कारण तो राहिलं की त्याच्या मागे मागे थोडंसं फिरणं होतं, त्याला जेवण देणं होतं, त्याचं पाणी बदलवणं होतं. तर अशा प्रकारे छान वाटतं आणि मुलं येतपर्यंत तोही टाईम माझा निघून जातो आणि सोबत ब्लॉग आणि सोबत तुमच्याशी बोलायला तसंही मला फार आवडतं. तर चला आता मी हे खाऊन घेते आणि सोबतच आपण ब्लॉगसुद्धा कंटिन्यू करूया. तुम्हाला काकडीची गंमत सांगते. मध्ये मी वेट कमी केलं होतं, आणखी वाढलं. तसं माझं वेट लवकरच वाढते, जास्त दिवस लागत नाही. थोडंसं काय खाल्लं, जेवण केलं, आराम केला, तसं माझं वेट वाढतं. तर हे काकडी खाय आणि काकडी गाजर याच्यासाठी खायला आहे, कारण काल मी जेव्हा बर्थडे सेलिब्रेशन झालं, आता माझ्या फ्रेंड तुम्ही बघितल्याच असेल, तर त्या मस्त होत्या. म्हणजे बाकीच्या सगळ्याही फ्रेंड माझ्या बारीकच आहेत, मीच एक लठ्ठ आहे असं मलाही वाटतं आणि आहेच मी. तर त्यास मस्त मग आता आम्ही आता ट्रिप प्लॅन करणार आहोत बाहेर जायची. तर मस्त आता त्या ड्रेस लावेल आणि मग मला लठ्ठ असल्यामुळे लावता येणार नाही, ड्रेस तर भरपूर आहे पण लावता येणार नाही. आणि तसंही एक मिनिट, आणि तसंही कालचा जो ड्रेस लावला त्याच्यामध्ये मी आणखी जास्त खूप अशी लठ्ठ भोपळा दिसत होती. तर त्याच्यामुळे मग विचार केला की नाही, थोडंसं का होईना वेट कमी करायचं. आता बघूया. माझे मिस्टर तर लागले आहे वेट कमी करायला आणि त्यांचं झालंही आहे कमी, माझंच राहिलं. आता माहीत नाही किती दिवस लागेल तर, पण मी आता कंटिन्यू करणार आहे आणि स्वतःला सांगितलं आहे मी आणि तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर आता माझं वेट आहे 74, मी सांगत आहे तुम्हाला. आणखी जसं जसं मी एखादी हप्त्याभरात बघते किती होते कमी. मला नाही म्हटलं तरी 65पर्यंत वेट आणायचं आहे. खूप झालं, मला नाही खूप कमी नाही करायचं. तर बघूया. आणि हा व्हिडिओ मी नक्की बघत जाईल, जेव्हा जेव्हा मला वेट कमी करायचं राहील तेव्हा तेव्हा, कारण आता घरी कोणीच नाही, त्याच्यामुळे मी सगळं बोलू शकत आहे. तर जेव्हा जेव्हा मला असं वाटतं की माझं वेट, बघा चेहरासुद्धा असं फुलल्यासारखा झाला आहे, नाहीतर चेहराही मस्त होता, <laughs> म्हणजे थोडासा बारीकच दिसत होता. आणि चला आता म्हटलं, आता तुमच्यावर म्हणजे जेव्हा जेव्हा मी हा ब्लॉग बघेल तेव्हा तेव्हा मला कळेल की खरंच माझं वेट आहे, मला कमी करायचं आहे, कमी करायचं असं होईल. तर तुम्हीसुद्धा माझ्या या वेट लॉसच्या जर्नीबरोबर राहा. आता काकडी आणि हे आता 12:30 झालेले आहे आणि आता मी जेवणार नाही आहे. आणि संध्याकाळी मी मूग टाकते हिरवे आणि त्याची मग संध्याकाळी सलाद बनवून खाईल, तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवेल. असेच मी हप्ताभर करणार आहे, बघते किती वेट होते कमी आणि त्याच्यानंतर मग आणखी हळूहळू आपलं काहीतरी त्याच्यामध्ये नवीन नवीन काहीतरी ट्राय करत जाऊया. सकाळी मी एक कप दूध पिलेली आणि दुधानंतर मग एक डिंगाचा पूर्ण लाडू होता तो खाल्ला मी, कारण की तेवढं तर पाहिजेच. तर ते तेवढं खाल्लं आहे मी. आणि त्यानंतर मग आता 12:30ला काकडी खात आहे आणि मग संध्याकाळी होता होता मी ते मुगाचे हे खाईल आणि बस, त्याच्यानंतर काही नाही. असेच मी करणार आहे हप्ताभर. हप्त्याभरानंतर बघूया, भूक लागेल मध्ये तर काहीतरी घेऊच आपण, मुरमुरे किंवा काही मखाणे वगैरे बघू. आणि तुम्हीसुद्धा राहा, मी तुम्हाला सुद्धा दाखवेल माझी वेट लॉस जर्नी. तर चला फ्रेंड्स, आपण आता एवढेच बोलून आता मी हा माझा ब्लॉग करते आहे एंड. आणि तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटले तर नक्की सांगत चला. आवडेल तर लाईक, सबस्क्राईब सोबत शेअर करायला विसरू नका. बाय.